चा। लाखो रुपयांच्या चायना मालाची होळी वस्तू जाळून निषेध स्वदेशी वस्तूंवर भर देण्याचा व्यावसायिकांचा संकल्प कधी चायना वस्तू खरेदी विक्री करणार नाही दुकानासमोर चायना वस्तूंची होळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वदेशी वस्तूंना प्रोत्साहन द्यावा आणि चायनीज वस्तूंना बहिष्कार करावा असं आवाहन केल्यानंतर मालेगावात व्यावसायिकांनी चायना मालाची होळी केली या होळीत लाखो रुपयांच्या चायना वस्तू जाळण्यात आल्या विनोद कुचोरिया या, या व्यावसायिकाने आपल्या दुकानातून चायनीज वस्तू बाहेर काढून त्यांची होळी केली आणि आता कधीही चायना वस्तू खरेदी किंवा विक्री करणार नाही असा ठाम निर्धार व्यक्त केला यावेळी इतर व्यावसायिकांनीही स्वदेशी वस्तूंवर भर देत चायना मालावर बहिष्कार करण्याचे आवाहन केले मी न्यू सरस्वती परिषदचा ओनर हो विनोद सुभाषचंद कुचेरिया माझ्या वडिलांचा एकाहत्तरशे रुपयाचा बिझनेस आहे मी एकावन्न शास्त्र हा धंदा करत आहे माझ्या धंद्यात मी चायनाचा माल आणला आता नरेंद्र मोदी साहेब म्हणतात ते चायना माल बायकॉट करा मी बायकआउट केलेला आहे लाखो रुपयाचा माल विक जाळून टाकलेला आहे मी कारण आपला शेर आपला शेर निरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान साहेब हे बोलतात ते की बाहेरचा माल विकायचा नाही नाही विकणार चायना माल नाही विकणार यांना पूर्ण साथ आमची त्यांनी सांगितलं आपल्या आपल्या भारतातल्या लोकांना साथ द्या आपण भारतातल्या लोकांना साथ देऊ भारतातल्या मजुरांना साथ देऊ भारतातल्या मजुरांनाच काम देऊ आपण आपलं फार मोठं त्यांनी उचललेलं आहे कार्यक्रम उचललेला आहे आपले साहेब खरंच वाघ आहेत नरेंद्र मोदी साहेब वाघ आहेत त्यांनी भारतात एवढं मोठं सोनं आणलं आहे स्वतःचं सोनं आणलं आहे सगळ्या लोकांना त्यांनी सगळ्या देशांना मागं टाकलेलं आहे आपला भारत, भारत नंबर वन आहे आपल्या भारताला नंबर वन बदलायचा असेल तर एकच काम करा भारतातला भारतात विका परपांचा माल भारतात विकू नका चायनाचा माल भारतात विकू नका लावा मालाला जो शेअर असेल तो चायना माल विकून टाकेल चायना माल जाळून टाकेल जो शेअर असेल तो नरेंद्र मोदी सारखा असेल शेअर पाहिजे तर नरेंद्र मोदी सारखा पाहिजे शेअर म्हणतात नरेंद्र मोदीलाच म्हणतात त्यांनी एक भाषण केलेलं काल की त्यांनी सांगितलेलं आहे जर तुम्ही खरं व्यापारी असाल तर चायना माल भारतातला माल विका चायनाच्या मालला ला आकाळी लावा चायना माल विकू नका त्यावेळी हा प्रोग्राम लावलेला आहे जो खरा शेर असेल तो चायना माल जाळून टाकेल जय हिंद जय महाराष्ट्र